हॅलो बच्चे पार्टी, कशा आहात सगळेजण? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या जे एस विद्यालयाच्या युट्यूब चॅनलवरती. तर आपली नवोदय सिरीज सुरू आहे, सर्वांना माहित आहे, परत परत ते सांगायची काही गरज नाही. आणि त्याच्यामध्ये आपला छान प्रकारे गणिताचा सिलेबस सुरू आहे आणि गणितामध्ये आपला जो धडा चालू आहे आता शिकवता वेळेस, तो धडा आहे अवयव गुणक व त्यांचे गुणधर्म. आणि पहिलं लेक्चर आपलं त्याचं झालंय, खूप मोठा धडा नाहीये आणि याच्यावरती खूप असे अवघड प्रश्न पण येत नाहीत. एकदा जर तुम्ही अवयव कसे पाडायचे, मूळ अवयव कसे पाडायचे, सगळे अवयव कसे पाडायचे हे जर एकदा समजून घेतलं, परत तुम्हाला जास्त काही डोकं लावायची गरज नाही. तर पहिल्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सगळे अवयव कसे पाडायचे, आठवतंय ना? परत एकदा आज आपण प्रॅक्टिस करणार आहोत, त्याची काळजी करू नका. सगळे म्हणजे संपूर्ण अवयव एखाद्या संख्येचे कसे पाडायचे. अवयवांना आपण अजून एक नाव दिलं होतं, कोणी सांगन का? शाबास, काय होतं नाव? विभाजक, बरोबर आहे. तर अवयवांचं दुसरं नाव विभाजक. जर कुठे विभाजक हा शब्द आला तर कन्फ्युज व्हायची गरज नाही. नंतर अजून इंग्लिशमध्ये आपण अवयवांना एक नाव दिलं होतं लेकरांनो, फॅक्टर्स, आठवतंय सर्वांना? ओके. तर हे आपण ट्रिक बघितली, फॅक्टर कसे पाडायचे. आणि लास्ट लेक्चरमध्ये आपण एका गोष्टीवरती जाऊन अटकलो होतो, माहिती आहे ना ती गोष्ट? मूळ अवयवांपासून काय गोष्ट आहे, मूळ अवयवांपासून मूळ अवयवांपासून संपूर्ण अवयव किती आहेत हे शोधणे, बरोबर आहे ना? मूळ अवयवांपासून संपूर्ण अवयव किती आहेत हे आपल्याला शोधायचं होतं. तर तुम्ही मला एखादी संख्या सांगा. आज मी तसा थोडा अभ्यास करून आलोय, एखादी संख्या सांगा बरं मला. बघा, मला सुद्धा अभ्यास करावा लागतोय. मला जर तुम्हाला शिकवायचं म्हणल्यावर मला सुद्धा अगोदर सेल्फ स्टडी करावं लागते, स्वतः अभ्यास करावा लागतोय. मग विचार करा, तुम्हाला जर नवोदय सारखी एक्झाम द्यायची तर तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे का नाही? रोज घरी जाऊन रिव्हिजन करावं लागणार आहे का नाही? क्वेश्चन प्रॅक्टिस करावं लागणार आहे का नाही? त्याच्यामुळं रोज अभ्यास करायचा, ठीक आहे. जे शिकवलंय त्याचा अभ्यास करायचा, पण पाठीमागच्या गोष्टींची रिव्हिजन देखील सर्वांनी करायची आहे. चालतंय? मला सांगा एखादी संख्या, त्याचा आज आपण मूळ अवयव पण पाडू, सगळे अवयव पाडून सगळंच करू. कोण सांगतंय एखादी? हा, वन एटी. ओके, साद ने बोलला सर वन एटी. सात का फेवरेट नंबर हो सकता है वन एटी. आता एकशे ऐंशी ह्याचे एक तर आपण आपल्या नॉर्मल ट्रिकने सगळे अवयव किती आहेत ते शोधू, आणि दुसरं मूळ अवयवांपासून सगळे अवयव किती पडतील हे आपल्याला बघायचंय. करायची सुरुवात. चला, सगळ्यात अगोदर एकशे ऐंशी ला एक ने भाग जातो, उत्तर आलं एकशे ऐंशी, बरोबर आहे ना दादा? नंतर एकशे ऐंशी ला दोन ने भाग जातो, उत्तर आलं नव्वद. चला, एकशे ऐंशी ला तीन ने भाग जातो का रे? हो, उत्तर आलं साठ. एकशे ऐंशी ला चार ने भाग जातो का रे? किती आलं रे उत्तर? हा, बर, फोर्टी फाय. पाच ने जातो का रे? हो, किती आलं रे? हा, शाबास, गुड. सहा ने जातो का रे? हो, किती आलं? हा, नंतर सात ने नाही जात, आठ ने नाही जात, नऊ ने जातो का रे? किती आलं? वीस. परत शाबास, दहा ने जातो, किती आलं? अठरा. अकरा ने जातो का रे? नाही. बारा ने जातय, जातय, हा, किती जातय बारा ने सांगा?
हा पंधरा, बरोबर आहे. हा नंतर तेराने जातो का रे? नाही. चौदाने नाही. चौदाने जाते का? नाही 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 नाही. डायरेक्ट आता पंधरा जाते है का नाही? पंधरा बारा, बरोबर आहे ना? थांबायचं इथपर्यंत येऊन. पडले सगळे अवयव. किती पडले सांगा बरं, आता मोजा बरं, काउंट करू आपण, काळजी करू नका. एक गोल करू, दोन तीन चार पाच सहा नऊ दहा बारा पंधरा. काय झालं बाई? बोल ना बाई, काय प्रॉब्लेम असेल? काय नाही, ठीक आहे. नंतर एकशे ऐंशी स्वतः एक दोन तीन चार, बरं का, मला डबल आल्यावर सांगा. पाच, हे डबल आलाय का? सहा, हा डबल आलाय का? नाही. हा डबल आलाय का? नाही. हा नाही. किती पडले रे? एक दोन, हा बोल ना, पंधरा डबल आले. ओके ओके, सॉरी, पंधरा डबल आले. हा आता किती पडले मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. किती अवयव पडले एकशे ऐंशी चे? अठरा एकूण अवयव. कोणते पडले ते तुमच्या समोर आहे. जर तुम्हाला विचारलं कोणते अवयव तर तुम्हाला हीच जादू लावावं लागणार आहे. एम आय राईट? बरोबर आहे? ओके. मग आता इथे एकशे ऐंशीचे फक्त मूळ अवयव पाडायचे आणि मूळ अवयव पाडण्याची जादू परत एकदा सांगणार आहे, काळजी करू नका. मूळ अवयव पाडण्याची जादू अशी आहे, अशी आहे की तुम्हाला तुम्हाला फक्त मूळ संख्यांनीच भाग द्यायचा आहे. कशाने? मूळ संख्येने. आणि ते पण लहानात लहान मूळ संख्येपासून पुढे पुढे चालायचं. डायरेक्ट कोणत्या मूळ संख्या उडी मारायची. ओके चला, मग एकशे ऐंशी ला आता सांगा कितीने भाग जाईल? दोन ने फिक्स जाईल. चला इथं लिहू का खाली लिहू रे? वरी, शाबास. किती आलं रे? नव्वद. नव्वद ला दोन ने जाईल का रे? तीन ने द्यायचा नाही, जितक्या कमी देता येईल तितक्या देत राहायचं. ठीक आहे. किती आलं सांगा? पंचेचाळीस. हा पाच ने जातो का? हा शाबास, गुड, नंबर एक. बघा मी तेच बघू लागलो, कोण म्हणतंय हो सर, ती म्हणली बिचारी हो तीन ने जाते. अभ्यास असा करायचा, एक दोन, अभ्यास वाढवायचा. काय तीन ने? हा किती येते सांगा? पंधरा येते का? हा पाच ने जातो का रे? हा पाच. किती आलं रे आता? आता तर पाच ने जाईल ना. चला शेवटी एक आलं म्हणजे भाग झाले, पूर्ण भाग संपलाय आपला. हा आता कोणते कोणते आले मूळ अवयव? सर दोन गुणवले दोन गुणवले तीन गुणवले तीन गुणवले पाच. काय केलं कळालं ना? काय केलं कळालं ना? ओके. मग आता दोन किती आहेत रे? दोनदा. मग दोनच्या डोक्यावर लिहायचं दोन. तीन किती आहेत रे? दोनदा. तीनच्या डोक्यावर लिहायचं दोन. पाच किती आहेत रे? एकदा. पाचच्या डोक्यावर लिहायचं एक. काही प्रॉब्लेम नाही. आता ह्याची पूर्ण संख्या शोधण्या अगोदर दोन मध्ये एक ऍड करायचं, किती झालं? तीन. पूर्ण अवयव काढायचे ना आपल्याला. परत दोन मध्ये एक ऍड करायचं, किती झालं? तीन. आणि एक मध्ये किती ऍड करायचा? दोन. किती झालं? दोन. दोन. एक मध्ये एक ऍड केलं दोन झालं. बघा किती झालं आता? तीन त्रिक नऊ आणि नऊ दोन्ही किती आले टोटल अवयव? इकडे किती होते?
मग जर तुम्हाला असं विचारलं दिलेल्या संख्येचे पूर्ण अवयव किती, तर ही ट्रिक लावणार का? ही सोपी ना, जास्त दिमाग नाही लावायचा. पण पण तुम्हाला जर विचारलं दिलेल्या संख्येचे कोण कोणते अवयव आहेत ते आम्हाला सगळे काढून दाखवा, तर हेच करावं लागणार. ही ट्रिक नाही म्हणता येणार, हे आपलं लांबलचक पायरी आहे का नाही, पण करावं लागणार आहे, पर्याय नाही. कळालं? दंडना दंड. चला लिहून घ्या, शाबास, सगळेजण लिहून घ्या. ओके, झालं मग सर्वांचं. चला आता आपण करू गेम खेळूया, गेम. पण हे समजलंय ना, गेम मध्ये अजून समजून जाईल, काळजी करू नका. आता मी तीन नंबर नंबर तीन वेगवेगळे नंबर देतो, तीन नंबर नंबर देतो, तीन नंबर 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 देतो, ठीक आहे, तीन वेगवेगळे. आणि तुम्हाला त्याचं काय काढून दाखवायचंय मला, मूळ अवयव. एक तर मूळ अवयव काढून दाखवायचे, तर नंतर टोटल फॅक्टर्स किती पडतात. ओके, चालेल ना? तयार आहे सगळे? Everyone ready? Okay, चला घ्या पहिली संख्या. लागा कामाला. ऑनलाईन वाले बाळांनो, तुम्हाला बी पॉज करून ट्राय करायचंय फास्ट मध्ये, मस्त एक्झाम्पल आहे, ट्राय करा. ओके, लक्ष द्या, सांगतो मी सॉल्व्ह करून. कोणा कोणा झाले सॉल्व्ह, हात वर करा. एक, दोन, तीन, तीन जण झाले असो. चला मी सांगतो, सगळेजण लक्ष द्या. आता पाचशे दहा हिचे मूळ अवयव पाडायचे आपल्याला. कितीने पाडू रे अगोदर? किती येईल? पंचावन्न फिक्स. ओके, हा आता किती जाईल? नऊ तीन ने जात आहे का? हो, तीन ने जात आहे. हा किती येईल सांगा? हा फिक्स ना? शाबास. आता किती जात आहे रे? तीन ने नाही जात. कसोटी लावायला शिकलात ना? कसोटी आठ आणि पाच तेरा, तेराला तीन ने भाग जात नाही, म्हणजे पंच्याऐंशी ला जात नाही, कसोटी लावायला येत नाही, मग त्याला मी भाव देत नाही. कळालं? कसोटी शिकून घ्या. पंच्याऐंशी सांगा. हा पाच एक पाच, पाच सत पस्तीस. आता किती जात रे? सतराने फिक्स जाते, आणि सतरा स्वतः एक मूळ संख्या आहे, बरोबर आहे ना? म्हणजे द्यायला काय हरकत नाही, कारण बाकी कोणत्या छोट्या मूळ संख्या जात नाही लेकरांनो. चला एक आलं, इथपर्यंत सगळ्यांचं बरोबर आहे. हा दोन किती आहे? एकदा आहे. तीन किती आहे? एकदा आहे. पाच किती आहे? एकदा आहे. सतरा किती आहे? एकदा आहे. सगळे एकदा एकदा, म्हणजे वर काय ठेवायचंय तुम्हाला? काय ठेवायचंय? मग दोनच्या डोक्यावर एक म्हणजे किती झाले? दोन. तीनच्या डोक्यावर एक म्हणजे दोन, पाचच्या डोक्यावर एक म्हणजे दोन, ह्याच्या डोक्यावर एक म्हणजे दोन. हा बे दोन्ही, चार दोन्ही आणि आठ दोन्ही सोळा अवयव ह्याचे टोटल असतील.
ठीक आहे, सोळा अवयव ह्याचे असतील. आता इथंच किती पडलेत बघा ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ तर इथंच पडलेत. अजून दुसरे सात असतील जे की आपण पूर्ण अवयव नाही पाडले. आपण कोणते अवयव हे नाही काढायलो, फक्त मूळ अवयवांपासून एकूण अवयव काढायलो. समजायला नाही? ह्याच्यावर जास्त क्वेश्चन येतात. सगळ्यांना समजलं का? अय बाबू समजलं का? ओके. आता दोनशे चाळीस, आता दोनशे चाळीस सांगा, दोनशे चाळीस ला अगोदर कितीने भाग देऊ रे दादा? फिक्स सांग रे दादा. बर तू म्हणतोस तर दोन दिला, किती आलं रे दादा? बर तू म्हणतोस तर एकशे वीस लिहिलं, पुन्हा किती देऊ दादा? तू म्हणतोस तर दिले दोन्ही दिलं, किती आलं? पुन्हा दोन्हीच देऊ का? बर पुन्हा दोन्हीच देतो. हा परत आता दोन्ही नाही तीननी देतो, आता पाचनी देतो. आलं का? काहीच अवघड नाही, एक एक पायरी खाली यायचंय. कळालं का रे? हा मग दोन किती आहेत रे? बरं चला आधी लिहू. Two into two into two into two into three into five. बोल दादा बोल. मग तीसला दोन देऊन तर पंधरा आले ना. तिरक लेतात आपण, तिरक समजलं? चला दोनच्या डोक्यावर किती लिहू रे? चार. तीनच्या डोक्यावर एक, पाचच्या डोक्यावर एक, म्हणजे हे झाले पाच, हे झाले आणि हे झाले कसे आले कळालं का? दोन नुसती बघायली आज कसे आले कळाले का? हे बघ, ह्याच्या डोक्यावर चार आहेत आपल्याला पाच घ्यायचे, ह्याच्या डोक्यावर एक आहेत आपल्याला दोन घ्यायचे, ह्याच्या डोक्यावर पाच आहेत आपल्याला एक घ्यायचंय. नुसतं असं बघायचं नाही क्यूट क्यूट सारखं, लक्ष द्यायचं इकडं. असं बघायला नाही सर किती छान शिकवलं, लक्ष द्यायचं इकडं. चला पाच दोन्ही दहा दोन्ही, म्हणजे ह्याचे टोटल किती अवयव पडणार आहेत? समजलं का अंकिता? चला आता तीनशे वीस ला कापायचंय आपल्याला, तीनशे वीस ला. हा दोन ने कापू का? किती आलं रे? बर तू म्हणतीस तर एकशे साठ. परत दोन ने कापू का? किती आला? ऐंशी घेऊ का? फिक्स घेऊ का? चाळीस घेऊ का? वीस घेऊ का? दहा घेऊ का? पाच घेऊ का? एक घेऊ का? कुठे बाय? बरोबर. चला एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच, किती झाले? एक दोन तीन चार पाच आणि सहा आणि एक पाच. चला दोनच्या डोक्यावर सहा, पाचच्या डोक्यावर एक, इथं किती येईल? सात, इथं दोन, किती झाले? चौदा. टोटल अवयव किती असतील? चौदा. ह्याचे टोटल अवयव किती असतील? वीस. ह्याचे टोटल किती असतील? सोळा. कोणाकोणाचं बरोबर आलं? सगळे बरोबर आले, शाबास. टकाटक. तुमच्यासाठी मी टाळ्या वाजवतो. ओके, अशा प्रकारे आता तुम्हाला मूळ अवयवांपासून एकूण किती अवयव पडतात हे समजलं आहे का? मोठ्याने सांगा. ओके चला मग आता आपल्याला लास्ट पॉइंट बघायचा आजच्या आपल्या लेक्चरचा. तो पॉइंट आहे गुणक. काय गुणक? आणि तो पॉइंट ऐकून तुम्ही लयच हसणार आहे, कारण लय सोपा पॉइंट आहे, पांचट पॉइंट आहे. पांचट कसा? पांचट सांगतो, काळजी करू नका. टाका पॉइंट गुणक. हे लिहून घ्यायचं कोणाला? काय लिहून घेता? सॉल्वच करा ना.
लिहून कशाला घेता, सॉल्वच करा ना. हा सॉल्व करा, हे लिहून घेऊ नका, सॉल्व तुम्हाला करता आलं पाहिजे. आता लय सोपं आहे, समजलं असेलच. चला टाका पॉइंट. गुणक, गुणक का मी गुणक पॉइंट सांगितला होता मागच्या लेक्चर मध्ये. टाका पॉइंट. गुणक, गुणकाला अजून एक नाव आहे गुणिते. काय नाव आहे? हा, तर कुठे हे दोन्ही नाव आले तर कन्फ्युज व्हायचं कारण नाही. लिहा गुणक. लवकर लिहा. एकदा पाणी पिऊ का? लिहा पटपट गुणक. लिहिलं का? हम्म बघा आता जर मी तुम्हाला म्हणलं ए बाबा पंधराचे गुणक काढ, तर काही नाही, काही नाही. पंधराच्या पाड्यामध्ये जितक्या संख्या येतात हे सगळे पंधराचे गुणक. कळालं? जसं की बघा तीस, पंधरा स्वतः एक गुणक आहे पंधराचा, पुन्हा तीस, पुन्हा पुन्हा पुन्हा, हा आता हे कुठपर्यंत जाणार आहे रे? बरोबर आहे का नाही? म्हणजे गुणक हा त्या संख्येचा काय असतंय, त्या संख्येला तुम्ही जर एखाद्या संख्येच्या खाली ठेवलं तर त्याने त्याला भाग गेला पाहिजे. जसं की आता साठ आहे, मी म्हणलं साठ पंधराचा गुणक आहे का, तर तुम्हाला जर वाटत असेल ना नाही, म्हणायचं सर नाही, आणि त्याला डिवायडेड बाय पंधरा करून बघायचं, जातंय का भाग? पूर्ण भाग गेला का? म्हणजे हा पंधराचा गुणक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आणि कोणत्याही संख्येचे गुणक हे अनंत असतात. कसे असतात? अनंत. अनंत म्हणजे इन्फिनाइट. काय प्रॉब्लेम आहे का? लिहा मग, झालं गुणक, एवढंच आहे. लगेच आता आपल्याला क्वेश्चन चालू करायचे. क्वेश्चन पाचच क्वेश्चन घेणार आहे मी ह्या चॅप्टरवर, खूप काही अवघड क्वेश्चन नाहीत, एकदम सोपे, लनुशे, प्यारेसे, क्यूटसे क्वेश्चन आहेत. घ्या लवकर लिहून तुम्ही. झालं का? घ्या पहिला क्वेश्चन. तयार आहे सगळे? एव्हरीबडी एव्हरीबडी ओके. रफ करू, लिहून घेतलं. पहिला क्वेश्चन, पहिला क्वेश्चन, पहिला क्वेश्चन, पहिला क्वेश्चन. चला बघा पहिला क्वेश्चन लिहा.
सॉल्व्ह होईल, सोपा आहे. ऑप्शन पण देतो लगेच, काळजी करू नका. चला, खूप सोपं आहे, लगेच ट्राय करणार आहे सगळे. एक मिनिटाचा वेळ आहे सगळ्यांकडे फक्त. ओके, चला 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 चला, मी सांगतो मी सांगतो मी सांगतो, लक्ष द्या. हा, तर काय म्हणताय, तीन सात आठ झिरो झिरो चे मूळ अवयव कोणते? अय दादा लक्ष दे, मूळ अवयव म्हणताय, कोणते अवयव? मूळ. तर मला सांग, पंचवीस आणि चार मूळ संख्या आहे का? मग एक तर ऑप्शन आधीच कटला, आधी ऑप्शन काटायला शिक. सत्तावीस पंचवीस आठ मूळ संख्या आहे का? हे पण ऑप्शन कटला. याच्यामध्ये कोणती मूळ संख्या नाही, सगळ्यात मूळ आहे, मग ते ऑप्शन आपल्याला काढता येणार नाही. चला मग आता तीन सात आठ डबल झिरो चे मूळ अवयव कोणते फाइंड करायला लागू, लागायचं फाइंड करायला. चला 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 चला, ए तुम्ही तुमची हेल्प पाहिजे मला, तुमची हेल्प पाहिजे. तुम्ही काढलेत ना? चला पहिले किती भाग देऊ, किती आलं?
अठराशे नव्वद. अठराशे अठरा हजार नऊ.
ए नीट सांगा रे. हा, पुन्हा दोन नाही देऊ का? किती आलं का मीच देऊ? ब्याण्णव अठरा बे चार आठ एक उरला बे पंचे दहा, असं झालं का? पुन्हा दोन नेच देतो. बे चार आठ बे सहा चौदा बे दोन्ही चार बे पंच दहा, बरोबर आहे का? आता किती तीन ने जात आहे का बघा एकदा, जात आहे ना? चला तीन एक तीन, हा तीन आठी सॉरी तीन पाचे पंधरा, तीन सत ए कशाला एकवीस आणि तीन पाचे पंधरा, बरोबर आहे का? आता किती ने जात आहे का? फिक्स हो जात आहे. हा चला तीन पाचे तीन दोन्ही तीन पाचे, आता किती ने?
हो जात आहे डबल. चला हा तीन एक दोन उरले, तीन सत तीन पाचे परत नाही आता पाच ने जात. हा पाच त्रिक किती उरले? दोन उरले. पाच पाच पंचवीस, बरोबर आहे का? पाच सत सात एक, बघा काय आलं, two into two into two into three into three into three into five into five into seven. कोणता ऑप्शन वाटतंय? फिक्स का? Okay, option number B is our right, correct and best option. झालं का? रफ करू का लिहून घ्यायचंय? हे मला वाटतंय लिहून घेण्याची गोष्ट नाही, समजून घेण्याची गोष्ट आहे. एकदा तुम्हाला प्रॅक्टिस करता आली, प्रॅक्टिस केली की तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. रफ करू का का दुसरा क्वेश्चन देऊ साईडला? चला रफच करतो. ऑनलाईन वाले तुम्ही पॉज करून घ्या, आमचे लेकरं सॉल्व्ह करायलेत. ऑनलाईन लेकरं तुम्ही पॉज करून घ्या, पॉज करून लिहून घ्या. चला लेकरांनो पुढचं एक्झाम्पल, पुढचं एक्झाम्पल नंबर टू घ्या. खालीलपैकी कोणता, खालीलपैकी कोणता तीनशे सोळाचा अवयव नाही? तीनशे सोळाचा अवयव नाही. ठीक आहे, ए ऑप्शन आहे वन, बी ऑप्शन आहे एट, सी ऑप्शन आहे सेव्हन्टी नाईन आणि डी ऑप्शन आहे वन फाईव्ह एट. चला फास्ट सॉल्व्ह करायचंय, खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. लगेच पुढचं पण देतोय, पुढचं पण देतोय, दोन्ही पण लगेच सॉल्व्ह करायचे. ओके, आणि लास्ट पण लगेच देतो इथं. चला लास्ट चार एक्झाम्पल बघू आपण.
हा हा एक नंबरचं, दोन नंबरचं काय आलंय? बी. ओके, शाबास. Option number B is your correct option. पुरा बाकीचे सोडवा, चला बाकीचे दोन सोडवा. शाबास. लक्ष द्या आता सगळेजण. पहिलं, खालीलपैकी कोणता तीनशे सोळाचा अवयव नाही? मग काय करावं लागतील आता ह्या क्वेश्चन मध्ये आपल्याला सगळे अवयव काढावे लागतील, तेव्हा आता कळण कोणता नाही, बरोबर आहे. मग चला लिहा तीनशे सोळा. कितीने भाग देऊ अगोदर? तीनशे सोळा आलाय. कोणा किती जात ना मग? किती येते सांगा. हेच येत आहे का? पुन्हा किती देऊ? तीन न नाही जात, चार ने जात आहे. सांगा किती येत आहे? बरोबर आहे का? पुन्हा पाच ने जात आहे का? नाही. सहा ने नाही, सात ने नाही, आठ ने जात आहे नाही जात, आठ ने, नऊ ने नाही, दहा ने नाही. मला वाटतं झालं इथपर्यंतच, बरोबर आहे का? तर आता एक दोन चार, तीनशे सोळा, एकशे अठ्ठावन्न, एकोणऐंशी. इथं ह्याच्यापेक्षा वेगळं काय आहे? म्हणजे हा अवयव नाही. कळालं? चला या इकडं. तीनच्या पहिल्या आठ गुणितांची बेरीज. आता तीनचे पहिले आठ गुणित कोणते असते रे? सॉरी, हा तीनच्या पहिले आठ किती असतील? हा तीन तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, अरे तीन बी घ्यावं लागल. तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सत अठरा, तीन सत एकवीस आणि तीन आठ चोवीस. किती येते याची बेरीज? एकशे आठ. बघा गुणित कसला क्वेश्चन आहे, आहे का काय क्वेश्चन मध्ये दम या? म्हणून म्हणलं या धड्यावर लय सिंपल क्वेश्चन येते, एखादा अवघड येईल त्याची मी प्रॅक्टिस घेणार आहे. डन. चला नंतर खालीलपैकी कोणत्या संख्येच्या अवयवांची संख्या सर्वाधिक आहे? बर, आता हे तुम्हाला काढावं लागेल. फोर्टी फाय चे अवयव काढावे लागतील, सत्तर चे सगळे अवयव काढावे लागतील, छत्तीस चे सगळे अवयव काढावे लागतील आणि साठ चे सगळे अवयव काढावे लागतील. पण चोपन्न चे अवयव काढा अगोदर. चला कितीने भाग देऊ अगोदर? दोन ने देऊ का? किती आलं? पटपट बोलायचं.
हा चला दोन ने देऊ का? दोन ने तीन ने सांगा किती आलं? चला तीन ने देऊ का? चला तीन ने देऊ का? एक. हा चला किती अवयव आले आता लगेच कॅल्क्युलेट नाही करा, इथंच तीनच्या डोक्यावर तीन येणार आहे म्हणजे चार गुणवले दोनच्या डोक्यावर एक येणार आहे म्हणजे म्हणजे याचे टोटल अवयव किती येणार आहे? आठ. चला याचं काढा, कितीने देऊ? किती आलं? पस्तीस. कितीने देऊ? किती आलं? कितीने देऊ? चला ह्याचं काय येणार आहे? दोनच्या डोक्यावर एक म्हणजे दोन. हा किती येणार आहे? आठ. चला ह्याच किती आलं? किती आलं? किती आलं? किती आलं? आणि चला दोनच्या डोक्यावर दोन गुणवले तीनच्या डोक्यावर तीन गुणवले तीन, हा नऊ. बरं काढ कसं काढायलोय, फास्ट करायलो थोडं. हा चला हा पंधरा, हा पाच, हा एक. कळालं का? चला दोनच्या डोक्यावर दोन म्हणजे तीन, तीनच्या डोक्यावर एक म्हणजे दोन, पाचच्या डोक्यावर एक म्हणजे दोन, तीन दोन सहा दोन बारा. कोणता ऑप्शन? कळालं? आता दिवसभर बोलून बोलून माझा घसा सगळा कामातून गेलाय, बोलताच येईना गेलंय. तर अशा प्रकारे आजचं लेक्चर इथंच थांबू. कळालं सगळं? अवयव, गुणक, गुणिते, त्यांचे गुणधर्म, सगळा धडा संपलेला आहे. ह्याच्यावर खूप काही लय मोठे क्वेश्चन आहेत म्हणून क्वेश्चन प्रॅक्टिसची गरज. उद्या दुसरा धडा चालू होईल किंवा परवा. चांगला अभ्यास करा. थांबूया इथं. काळजी घ्या.